मरावे परी कीर्तिरूपी उरावे, असं रामदास स्वामी सांगून गेलेत. आपण जर मेलं का नाही तर आपली कीर्ती काहीतरी मागं राहिली पाहिजे, असं वागलं पाहिजे. दुसरं तिसरं काहीसुद्धा करायचं नाही. हे सांगायसाठी आज व्हिडिओ केला मी. तर आपली कीर्ती मागं काहीतरी चांगली राहावी, लोकांनी नाव घेतलं पाहिजे. रामदास स्वामी जाऊन किती किती हे झालं, किती दिवस झालेत, किती वर्ष झालेत, तर त्यांचं अजून नाव निघतं का नाही? रामदास नवमी घालते करतेत का नाही उत्सव साजरा? तर काहीतरी मागं आपलं राहिलं पाहिजे, असं काहीतरी करायला पाहिजे. म्हणून रामदास स्वामींनी सांगितलेलं वाक्य लक्षात ठेवायचं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, हे घ्यायचं. जे चांगलं असेल ते घ्यायचं, वाईट असेल ते सोडून द्यायचं. कसं वाटला व्हिडिओ ते सांगा. मी परत पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी, मला फक्त देवाधिकाचं आवडतं, वाईट साईट काहीसुद्धा आवडत नाही. तर माझ्या व्हिडिओला हे करीत जावा.